इथे झालेली आहे आमची सकाळ आणि इथे रेवा आताशी उठलेली आहे. मच्छरदाणी काढून घेतली अगोदर उठल्यानंतर. आता तुम्ही कंटिन्यू करा व्लॉग.
हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये आणि आमच्या चॅनलमध्ये. तर सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी मी व्हिडिओ स्टार्ट केला, दिवसभर विसरूनच गेले ब्लॉग करायचा आहे आणि छोटी मोठी कामं होती त्याच्यामुळे थोडाफार म्हटलं संध्याकाळी बाहेर जायचं तर तेव्हा व्हिडिओ करावा. आणि निघताना आवरताना माझ्या लक्षातच राहिलं नाही की व्हिडिओ करायचा आहे. तर रेवाचे वेकेशन्स चालू झालेले होते, तर सर्व रेवाच्या फ्रेंड्सनी आणि त्यांच्या मम्मीने ठरवलं होतं की आज संध्याकाळी आपण कुठेतरी छोटीशी पार्टी करायची. त्यासाठी अगोदर आम्ही इथे पिंपळे सौदागरच्या डायनासोर गार्डनला आम्ही मुलांना घेऊन आलो होतो. गार्डनमध्ये मुले खेळत होती आणि आम्ही आमच्या गप्पा मारत होतो आणि या सर्वाच्या नादात, गप्पा मारण्याच्या नादात तर मी तर व्हिडिओ करायचा परत विसरूनच गेले. आणि मध्ये जसं आठवण येईल तसं थोडे छोटे छोटे शॉर्ट्स मी घेत होते. कसं असतं, आपण आपल्या मैत्रिणींना जेव्हा बऱ्याच दिवसातून भेटतो तेव्हा हो आपल्याला भानच राहत नाही, गप्पा मारत जातो गप्पा मारत जातो आणि गप्पाच मारत जातो. फोटो व्हिडिओज त्याचं काही मला भान राहिलेलंच नव्हतं. आणि इथे आठ वाजले होते, हळूहळू गार्डनच्या लाईट्स बंद होत होत्या, त्याच्यामुळे आम्ही इथे इथून निघालो. त्याच्यानंतर जेवणाचा प्लॅन होता, तर आम्ही सगळ्या मिळून बर्ड व्हॅलीला, पिंपळे सौदागरमध्ये बर्ड व्हॅली आहे हॉटेल रेस्टॉरंट, तिथे आलो होतो. तिथे पण थोडंफार टाईमपास केला यांच्याबरोबर आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, गप्पा गोष्टी बऱ्याच रंगल्या आणि बराच वेळ आम्ही सोबत होतो. तर छान वाटलं सगळ्यांसोबत हा छोटासा टाईम स्पेंड करण्यासाठी. जेवणामध्ये बराच बराचसा मेनू होता, तर तिथे काही व्हिडिओ खाण्यापिण्याच्या नादात आणि मैत्रिणींसोबत गप्पा मारण्याच्या नादात हे सर्व व्हिडिओ वगैरे मी काही विसरूनच गेले. मस्त बर्ड व्हॅलीचं जे पिंपळे सौदागरची ब्रांच आहे एकदम भारी आहे. लहान मुलांना किड्स सेक्शनमध्ये समोरच खेळायला आम्ही पाठवलेलं होतं. इथे आम्ही आमच्या गप्पा मारण्यात रंगलेलो होतो. पिंपळे सौदागरच्या या बर्ड व्हॅलीची टेस्ट म्हणाल तर एकदम मस्त होती, छान होता. प्रत्येक मेनू हा फ्रेश आणि छान टेस्टी लागत होता. मुले पण पोटभर जेवली आणि आम्ही पण पोटभर जेवलो. आणि एकंदरीत असं कधीतरी कधीतरी गेट टुगेदर करणं माइंड फ्रेश होतं, बाकी काही होत नाही. आपण स्वतःला टाईम दिला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर मी मध्ये ब्लॉग यासाठी केले नव्हते की मलाच मला आरशात पाहिल्यानंतर मला असं कॉन्फिडन्स माझा पूर्ण लो व्हायचा. मी माझे व्हिडिओ बना बघायचे, मी स्वतःला असं वाटायचं की खूप खराब दिसते व्हिडिओमध्ये पण. त्याच्यामुळे स्वतःला अगोदर कव्हरअप करावं, छान बनवावं आणि त्याच्यानंतर व्हिडिओला आपण सुरुवात करावी असं एक माइंड माझं सेट झालं होतं. तर ती प्रोग्रेस म्हणजे आठ नऊ महिन्यापासून ती प्रोग्रेस मी करते आहे, स्वतःवर काम करते आहे, वजन कमी करायचं ट्राय करते, सर्व गोष्टींवर स्वतःच्या लक्ष द्यायचं ट्राय करते. आणि तुम्हाला कसं वाटतं आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा नक्की.
जस्ट पोहोचलोय आम्ही आता. तर हॅलो फ्रेंड्स, तर इथे मी चीज केक खाते. स्नेहाने म्हणजे माझ्या बहिणीने आणला होता चीज केक. तर आजचा प्लॅन तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिल्याप्रमाणे मॉर्निंगचं मी थोडंसं शूट केलं. सकाळी उठल्यानंतर दिवसभर काही शूट केलंच नाही आज, कारण की असंच थोडंफार काम चालू होतं आणि प्रत्येक वेळेस मोबाईल हातात घेणं आहे ना लक्षातच राहत नाही, त्याच्यामुळे शूट करणं राहून गेलं. आणि संध्याकाळी आम्ही जेव्हा निघालो, जेव्हा मी रिक्षात बसले तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे अच्छा, आपल्याला आज पण व्लॉग काढायचा आहे. आणि मग मी हातात मोबाईल घेतला आणि व्लॉग काढायला सुरुवात केली. तिथे गेल्यानंतर पण मी विसरून गेले. मग जसं जसं लक्षात येत होतं तसं तसं थो छोटे छोटे शूट घेत होते मध्ये मध्ये. त्याच्यानंतर ॲक्च्युली काय झालं की आता रेवाला क्रिसमसच्या वेकेशन चालू झालेले आहेत. तर सगळ्या तिचा ग्रुप जो आहे त्यांच्या सगळ्या ग्रुपने आणि त्यांच्या मम्मीने ठरवलं होतं की आमच्या फ्रेंडच्या ग्रुपने की आपण कुठेतरी थोडा वेळ टाईम स्पेंड करू. त्याच्यामुळे आम्ही पिंपळे सौदागरच्या डायनासोर गार्डनला गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर थोडा वेळ मुलं खेळली आणि त्यानंतर डिनरचा प्लॅन झाला. तर डिनर आसपासच जवळपास सगळ्यांना कम्फर्टेबल राहील अशा तिथे म्हणजे बर्ड व्हॅली हॉटेल आहे, तर तिथे आम्ही डिनर करायला गेलो होतो. एक दहा वाजेपर्यंत सगळ्यांचं आवरल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर स्नेहाने हे आणलं होतं मस्त असा चीज केक. चीज केक खरंच सुंदर आहे, टेस्टला भारी आहे एकदम. रेवानी आणि मी आता खातोय दोघं पण मिळून.
मला दोन महिने घालायचे आहे, पण मम्मी घालत नाहीये.
आता चीज केक खाल्ल्यानंतर आम्ही अंथरूण टाकणार आणि झोपणार. आणि आत्ताचा ब्लॉग मी इथेच संपवते.
माझ्या वेणी करायची.
भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर हॅलो फ्रेंड्स, तर इथे मी चीज केक खाते. स्नेहाने म्हणजे माझ्या बहिणीने आणला होता चीज केक. तर आजचा प्लॅन तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिल्याप्रमाणे मॉर्निंगचं मी थोडंसं शूट केलं. सकाळी उठल्यानंतर दिवसभर काही शूट केलंच नाही आज, कारण की असंच थोडंफार काम चालू होतं आणि प्रत्येक वेळेस मोबाईल हातात घेणं आहे ना लक्षातच राहत नाही, त्याच्यामुळे शूट करणं राहून गेलं. आणि संध्याकाळी आम्ही जेव्हा निघालो, जेव्हा मी रिक्षात बसले तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे अच्छा, आपल्याला आज पण व्लॉग काढायचा आहे. आणि मग मी हातात मोबाईल घेतला आणि व्लॉग काढायला सुरुवात केली. तिथे गेल्यानंतर पण मी विसरून गेले. मग जसं जसं लक्षात येत होतं तसं तसं थो छोटे छोटे शूट घेत होते मध्ये मध्ये. त्याच्यानंतर ॲक्च्युली काय झालं की आता रेवाला क्रिसमसच्या वेकेशन चालू झालेले आहेत.
शॉर्ट असतो.
तर सगळ्या तिचा ग्रुप जो आहे त्यांच्या सगळ्या ग्रुपने आणि त्यांच्या मम्मीने ठरवलं होतं की आमच्या फ्रेंडच्या ग्रुपने की आपण कुठेतरी थोडा वेळ टाईम स्पेंड करू. त्याच्यामुळे आम्ही पिंपळे सौदागरच्या डायनासोर गार्डनला गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर थोडा वेळ मुलं खेळली आणि त्यानंतर डिनरचा प्लॅन झाला. तर डिनर आसपासच जवळपास सगळ्यांना कम्फर्टेबल राहील अशा तिथे म्हणजे बर्ड व्हॅली हॉटेल आहे, तर तिथे आम्ही डिनर करायला गेलो होतो. एक दहा वाजेपर्यंत सगळ्यांचं आवरल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर स्नेहाने हे आणलं होतं मस्त असा चीज केक. चीज केक खरंच सुंदर आहे, टेस्टला भारी आहे एकदम. रेवानी आणि मी आता खातोय दोघं पण मिळून.
मला दोन वेणी घालायची आहे, पण मम्मी घालत नाहीये.
आता चीज केक खाल्ल्यानंतर आम्ही अंथरूण टाकणार आणि झोपणार. आणि आत्ताचा ब्लॉग मी इथेच संपवते.
माझ्या वेणी करायच्या.
भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.